भारतीय संस्कृतीशी निगडीत असलेला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी अत्यंत श्रद्धेनं भक्तिभावानं साजरा होणारा वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यात येतो. आज वटपौर्णिमे दिवशी महिलांनी वडाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घालत त्याचं पूजन केलं आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. आज दिवसभरामध्ये ठिकठिकाणी वडाच्या झाडाची पूजा करून महिलांनी वटपौर्णिमा साजरी केली. आपल्या पतीला दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमे दिवशी म्हणजे आज महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. या पूजेमागे सत्यवान आणि सावित्री यांची पौराणिक कथाही आहे. त्यामुळं मोठ्या श्रद्धेनं भक्तिभावानं वडाची पूजा केली जाते. आज दिवसभरामध्ये गावातील ठिकठिकाणी वडाच्या झाडाभोवती सुवासिनींनी मोठी गर्दी केली होती. वडाच्या झाडाच्या सात प्रदक्षिणा काढून आपल्या पतीसाठी हे व्रत महिलांनी मोठ्या भक्तीनं पार पाडलं. वडाच्या झाडाची पूजा करणं यामागे केवळ धार्मिक नव्हे तर एक वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा आहे. वटपौर्णिमा हा फक्त नारी शक्तीची श्रद्धा नसून निसर्गाशी असलेलं मानवाचं अतूट नातं जपणारा एक सोहळा आहे. हा सण भारतीय संस्कृतीतील कौटुंबिक मूल्यांचं आणि स्त्री शक्तीचं महत्त्व अधोरेखित करतो. वडाच्या झाडाखाली जमलेल्या सर्व महिलांनी आज एकमेकींना वाण देऊन मैत्री आणि एकोपा जपला. मोठ्या श्रद्धेनं सुवासिनींनी हा सण साजरा केला.